हे कितवं वर्ष आहे आपलं?
हरे राम हरे. विसावं विसा वर्ष.
विसावं वर्ष आहे. आपलं धर्मशाळेचं नाव वगैरे सांगता का?
श्रीराम धर्मशाळा पिंपळगाव खडकी आळंदी देवाची
आ, आपली दिंडी कुठपासून आलेली आहे?
दिंडी पिंपळगाव ते आळंदी गेल्या वीस वर्षापासून चालू आहे आणि समस्त ग्रामस्थ पिंपळगाव खडकी यांच्या सहकार्यानं श्रीराम प्रासादिक भजन मंडळाच्या कुशल अशा नियोजनानं ही चालू असलेली परंपरा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं सातशे एकोणतीसावं या ठिकाणी सहभा समाधी संजीवन सोहळा संपन्न होतोय.
हा हा
आणि या सोहळ्यामध्ये आपण सर्व वारकरी, मग गावातून आलेले वारकरी असतील, शेजारील गावचे सर्व वारकरी असतील, या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
हा
सर्वांचं या ठिकाणी स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि असंच सहकार्य भविष्य काळात देखील आपल्या सर्व वारकऱ्यांकडून आपल्या असणारे ग्रामस्थ हे सर्व या ठिकाणी एकत्र येऊन पंगत, अन्नदान, मग या ठिकाणी पैशाच्या रूपाने धन मानधन असेल, हे सर्व या ठिकाणी देणगीच्या स्वरूपाने चालू आहे. सर्व ग्रामस्थांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
आपले आळंदी ते पंढरपूर दिंडी जाते का?
आळंदी ते पंढरपूर देखील दिंडी चालू आहे. दोन हजार दहाला दिंडीची या ठिकाणी स्थापना झाली आणि आजपर्यंत पंधरा वर्ष झाले. तोही सोहळा ग्रामस्थांच्या आणि सर्वांच्या सहकार्यानं मोठ्या जोमानं या ठिकाणी चालू आहे.
आपला दिंडी नंबर काय आळंदी ते पंढ दोन हजार दहा तीन.
दोन हजार दहाचा तीन हा दोन हा दिंडी क्रमांक आहे. बरोबर.
धन्यवाद माऊली.
रामकृष्ण हरी.